नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय परिपत्रक हे शालेय पोषण आहार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेसंदर्भात. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत MDM पोर्टलवर विद्यार्थी संख्या एनरोलमेंट अद्ययावत करण्याबाबत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पात्र शाळेतील विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ नियमितपणे देण्यात येत आहे. योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या दैनंदिन लाभाची माहिती शासनाने सरळ प्रणाली अंतर्गत विकसित केलेल्या MDM पोर्टलवर शाळा स्तरावरून भरणे आवश्यक आहे. याबाबत माहे एप्रिल 2024पासून संचालनालयामार्फत वेळोवेळी आवश्यक लेखी स्वरूपात तसेच ऑनलाईन बैठकाद्वारे आपणास सूचना देण्यात आलेल्या आहेत. योजनेअंतर्गत पात्र शाळांनी MDM पोर्टलवर शाळा लॉगिनमध्ये सन 2024-25 करिताची विद्यार्थी संख्या एनरोलमेंट अद्ययावत केलेली नसल्याचे दिसून येत आहे. याबाबत केंद्र शासनाकडून वारंवार <laughs> आढावा घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपल्याला खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. आपल्या अधीनस्थ योजनेस पात्र शाळांना MDM पोर्टलमध्ये विद्यार्थी संख्या एनरोलमेंट अद्ययावत करण्यास सूचना देण्यात याव्या. योजनेस पात्र विद्यार्थी संख्या MDM पोर्टलवर अद्ययावत करण्यासाठी 19 जुलै 2024पर्यंतचा कालावधी निश्चित करून देण्यात येत आहे. प्रस्तुत याबाबत कोणत्याही प्रकारचा विलंब होणार नाही याची दक्षता आपल्या स्तरावरून घेण्यात यावी. शाळांमधील विद्यार्थी संख्येमध्ये वाढ अथवा घट झाल्यास याबाबतची माहिती शाळा स्तरावरून MDM पोर्टलवर अद्ययावत केली जाईल. याबाबतच्या सूचना शाळांना देण्यात याव्या. MDM पोर्टलमध्ये विद्यार्थी संख्या एनरोलमेंट अद्ययावत न केल्यामुळे शाळा, केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना योजनेअंतर्गत अनुदानाचा लाभ न मिळाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, याची गांभीर्याने नोंद घेण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार योजनेच्या दैनंदिन लाभाची माहिती MDM पोर्टलवर भरणं अनिवार्य आहे. त्यामुळे शाळा स्तरावर देण्यात आलेल्या दैनंदिन लाभाची माहिती MDM पोर्टलवर भरली जात न असल्याचे खातरजमा आपल्या स्तरावरून करण्यात यावी. आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जात नसल्याबाबतची दैनंदिन माहिती केंद्र शासनाच्या प्रणालीद्वारे संचालनालयास प्राप्त होत आहे. तर सदरची बाब गंभीर स्वरूपाची असून विद्यार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्यास क्षेत्रीय अधिकारी, केंद्रप्रमुख यांना संबंधित शाळेवर पाठवून त्याच दिवशी अहवाल प्राप्त घेऊन आवश्यक उपयोजनात्मक कारवाई तात्काळ करण्यात यावी. केंद्र शासनाने दिलेल्या निर्देशानुसार शाळा स्तरावर लाभार्थ्याची माहिती MDM पोर्टलवर दररोज भरली जाईल, याकरता आवश्यक उपाययोजना करण्यात याव्या. तसेच सदरची माहिती भरली जात असल्याबाबतचा तालुका स्तरावरून आढावा घेण्यात यावा. शासन संचालनालयाने ऑनलाईन कामकाजाबाबत वेळोवेळी दिलेल्या निर्देशाचे पालन होत नसल्याने निदर्शनास आल्यास नियमानुसार शिस्तभंगविषयक कारवाईचा प्रस्ताव माननीय आयुक्त शिक्षण यांच्याकडे सादर करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घेण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे सक्त सूचना दिलेल्या आहेत आपल्याला विद्यार्थी संख्या MDM पोर्टलला एनरोलमेंट करण्यासंबंधीच्या. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.